शुभ सकाळ सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच मी आणि माझं काम मॉर्निंग ब्लॉग्समध्ये. आणि आजचा दिवस म्हणजे रक्षाबंधन स्पेशल डे आज आहे. तर मावने आज सकाळीच देवपूजा वगैरे तयारी केली होती, म्हणजे देवपूजाची तयारी मी केली होती आणि मावला मी शिकवत होते की देवपूजा कशी करायची आणि देवाला rakhi बांधायची होती. तर मी जसं सांगत होते तसं माव बरोबर करत होती आणि मी शिकवलंय ना तसंच ती करायची, जसं सांगन तसं एकदम बरोबर करायची. आणि बरोबर आम्ही आरती वगैरे केली, देवपूजा केली, छान अशी सुरुवात झाली दिवसाच्या सकाळची. आणि मग काय, आज रक्षाबंधन आहे म्हटल्यावरती स्पेशल तर काहीतरी झालंच पाहिजे, बरोबर की नाही. आणि तब्येत बरी नसल्यामुळे मी दुपारी झोपले होते, आराम केला जरासा. आणि संध्याकाळी मग हे आले होते कामावरून. मग काय, रक्षाबंधनची माऊने चांगली तयारी केली, तिने छान असं ताट सजवलेलं, थोडीशी फार मी पण मदत केली होती आणि तिची पण चालू होती पाट कसा ठेवायचा, काय कसं करायचं, हे सगळं तिचीच तयारी होती. मग काय, रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट केलं छान. आणि बरं बाकीचे पण येणार होते पण थोड्या टायमाने येणार होते, त्यामुळं म्हटलं की चला तुम्हालाच rakhi बांधून घेऊयात. आणि त्यांनी गिफ्ट आणलं होतं माऊसाठी, त्यामुळं माऊला काय राहवतच नव्हतं, त्यामुळे मग माऊनी पण पटपट पटपट अशी rakhi बांधून घेतली. आणि मी जसं सांगन तसं माऊ करत होती, rakhi बांधत होती तिच्या पप्पांना. मस्त छान rakhi घेतली. आणि सगळ्यांना ज्याची आतुरता असते ते म्हणजे गिफ्ट. तर लहान मुली असो किंवा मोठी मुलं असो, ते त्यांना गिफ्ट म्हणजे पाहिजेच असतं. आणि माऊच्या चेहऱ्यावर तुम्ही खुशी पाहू शकता की किती, तुम्ही पाहिलंच असेल की माऊ किती आनंदात आहे. ते काय तर तिला कॅडबरीचं गिफ्ट भेटलंय म्हणून. मग काय, आता मला भेटलं नाही म्हटल्यावर मी थोडीशी जेलस फील करते, पण असो काय हरकत नाही. हो, काय भेटलं तुला गिफ्ट?
म्हणाले.
मला नाही आवडत हे घे तुला
थांब थांब, याची काढतो सगळं अजून. ए
कॅडबरी डेअरी मिल्क.
झालं.
आणि जेवणामध्ये रक्षाबंधन स्पेशल म्हटल्यावरती काहीतरी हवंच, म्हणून मी आज केली होती बटाटा आणि वाटाण्याची छान अशी भाजी आणि खूप छान झाली होती. आणि बरोबरच खव्याची बासुंदी मयूरला खूप आवडते आणि पुरी तर आणि थोडं जिरा राईस पण केला आहे. बरंच एवढंच केलं होतं कारण बरोबर जेवायला जास्त कोणी नव्हतं त्यामुळं. आणि दुसऱ्याच दिवशी मला जायचं होतं मम्मीकडे, अर्जंट अचानक ठरलं आणि दुपारी अडीच वाजताच मी निघाले होते, त्यामुळं. आणि गर्दी पण भरपूर होती, मला बस भेटतच नव्हती, खूप वेळ टाईम खूप वेळ थांबले होते मी. मग नंतर न केव्हा आणि त्याच्यात तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळं जरासं वातावरण खराबच होतं. आणि काही ते बसची वाट पाहत बसलो होतो आम्ही, पण फायनली आम्हाला नंतर बस भेटली आणि जागासुद्धा भेटली. आणि माऊची चालू होती नखरेबाजी, मग काय. इकडं हाय. पडली नीट. आणि फायनली मी पोचले आहे शिरूरमध्ये आणि पप्पा आले होते मला न्यायला. पप्पा आधीच येऊन थांबलेले. काय
अरे आपलं घर किती छान दिसतंय. तू का नाही मारलंस मग?
हा असू दे आता. इकडे अजून बरंचसं काम राहिलंय बाकी, थोडंसं रा मागच्या वेळेस आले होते तेव्हा प्लॅस्टर राहिलं होतं, आता प्लॅस्टर झालेलं आहे. तर बघू अजून बरंचसं. आणि हे सामान पण राहिले अजून बरंच. आणि मी अचानकच आले. चल जायचं का?
हा चल माऊ चल.
तर मी अचानकच आले, यायचं नव्हतं, माझी तब्येत बरी नव्हती म्हणून. पण दीदीचा सारखा फोन यायला लागला आणि मम्मी पण सारखं फोन करत होती. म्हटलं चला येऊ जाऊन, है की नाही? तू येणारच का उद्या?
हो नाही मी नाही येणार. का मम्मी नाही नेत अगं मला.
<laughs> मग चला मग आमचीच मज्जा आहे, है की नाही? आता आणि दीदीच्या घरी चालले उद्या. तिच्या आज्जा सासूचं वर्ष श्राद्ध आहे की नाही?
हम्म.
तू येणार आहेस का ग दीदीच्या घरी?
कुठं
दीदीच्या घरी
नाही तिला नाही नेणार तिला मम्मी मला हिला नाही न्यायचं.
तू जाणार आहे? तू जाणार आहे?
चला म्हणजे मी आणि माऊ.
हो
अगं तिला कुठं सोडली?
माऊ या ये मग आम्ही चाललो चल.
पप्पा येते
तिला दिली सोडून.
बघू ना तू कधी.
हे बघ सगळं भारी दिसत, आपला कॅमेरा एक नंबर आहे.
नाही मी छान दिसते
छान दिसते तू.
बघ ना.
चल लय नको लय नको भाव खाऊ, हे की नाही?
मी पण गोरी दिसते.
मग काय
हो मग काय.
मी चालले फिरायला, याच्यामध्ये ही पण ऍड झाली.
माझं नाव आहे तेजस्विनी.
ते तर सगळ्यांनाच माहिती आहे तेजस्विनी नाव आहे म्हणून.
तेजस्विनी आणि हिचं नाव आहे, हिचं तुम्ही पहिलं तोंड बघा. दाखव ना दाखव पहिलं हिचं तोंड बघा तुम्ही.
बा अशी मस्ती मस्ती मध्ये ना भांडणं लागतील बरं का, महाभारत चालू होईल.
ये ये ना नटी या बघा तोंड दाखव हिला. हिचं तोंड बघा.
ए असं नाही बोलायचं, बारीक बहीण आहे ना, बारीक. ए पण आका तू आज आज अचानकच काय आली?
माझी बहीण पण लाग अचानक काय यायचं नाही का मी?
अरे मग आधी फोन
हे बघ हे बघ यांचं
व्हिडिओ चालू झाला ना सगळं तुत्रीच बंद होती.
बरं अजून
अगं पण यायच्या वेळेस आधी फोन करायचा.
का आपण मम्मीच्या घरी यायला फोन कशाला पाहिजे, बरोबर का नाही?
हा, मग आम्हाला समजलं पाहिजे ना ते ते म्हणून.
सांगा मला. काय गरज समजायचं माझ्या मम्मीला समजायचं.
जरी समजलं असेल तुला तिला हे करणार होते ना.
ए पण बरोबर का नाही, मम्मीच्या घरी यायला फोन कशाला पाहिजे?
हो बरोबर.
नाही ग, तू ना रोज यायच्या वेळेस फोन करतेस ना, या वेळेस फोन नाही.
म्हटलं जरा तुला सरप्राईज द्यावं.
भेटलं ना खायला? खाल्लंच ना?
हो मग माऊनी पाच पदार्थ दिले खायला.
बरं मी काय काय खायला आणलं होतं ते सांग. मावनी काय काय दिलं खायला?
अं, गुलाबजाम आणले होते, केक आणला होता आणि कुरकुरे आणले होते आणि चायनीज आणले होते,
हम्म हम्म
कुरकुरे.
हा काय नूडल्स होतं, व्हेज होतं का नॉन व्हेज ते सांग.
लुडल्स लुडल्स. हा एवढंच होतं बस.
श्रावण महिना चालू आहे.
व्हेज होत व्हेज होतं व्हेज.
हा <laughs> सगळ्यांनी तू धरलाय का श्रावण?
मग
तू उपास धरला?
मी पण धरलंय धरलं
सगळ्यांनी श्रावण धरलेलं आहे. आणि ही सगळी नॉनव्हेज खाणारे एक नंबर आहेत बरं का, हावरट, पण श्रावण धरलेलं आहे.
महा
तुम्हाला थंडी नाही वाजत का?
नाही, आम्ही खेडेगावात राहणारी माणसं, आम्हाला थंडी बिंडी काय नाही.
तू आजारी ना ग, त्यामुळं.
आम्ही कुठं राहतो?
तुम्ही शहरात ना नाजूकपणा लगेच अंगात.
काय बोलायचं, काय बोलायचं अशा बहिणींना, काय बोलायचं?
काय केलं काय तिकडं काय त्यांचं बंद होतं.
चला Bye bye.